नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. सहस्र दिव्य नावांनी अलंकृत असलेले vishnu sahasranamam हे भक्तांच्या जीवनाला दिशा देणारे आणि सर्व संकटांपासून रक्षण करणारे आहे. आज आपण या शेवटच्या श्लोकांचा अर्थ जाणून घेऊ, जिथे BhagwanVishnu स्वतःला सर्वशस्त्रधारी, यज्ञस्वरूप आणि भक्तरक्षक म्हणून प्रकट करतात. चला तर मग या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. या दिव्य श्लोकांचे पठण आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि विष्णूंचे अखंड रक्षण घेऊन येते. रोज सकाळी हे श्लोक ऐका आणि भगवानाच्या कृपेचा अनुभव घ्या. विष्णू सहस्रनामाच्या या श्लोकांमध्ये परमेश्वराच्या विविध दिव्य रूपांचे आणि सामर्थ्यांचे वर्णन केले आहे. येथे भगवान विष्णूंच्या अनंत गुणांचा आणि विश्वरक्षणकर्त्याच्या स्वरूपाचा गौरव केला आहे. विशेषतः यज्ञस्वरूप vishnu, सृष्टी, स्थिती, संहार करणारा vishnu, भक्तांचे रक्षण करणारा vishnu आणि सर्वशस्त्रधारी परमेश्वर यांचा उल्लेख आहे. अखेरीस सर्वप्रहरणायुध म्हणून भगवानाला वंदन केले जाते आणि श्री vishnu आपल्याला नेहमी रक्षण करो ही प्रार्थना व्यक्त केली आहे. vishnu sahasranamam श्लोक 101. अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिरांगद जननो जन्जन्मादिर्भीमो भीमपराक्रमः 101-2. शब्दशः अर्थ अनादिः ज्याला सुरुवात नाही, अनंत भुवः पृथ्वीचा स्वामी, भुवः लोकांचा आधार, लक्ष्मीः लक्ष्मीपती संपत्तीचा स्वामी, सुवीरः महान शूरवीर, रुचिरांगदः सुंदर अलंकारांनी अलंकृत, जननः सृष्टी करणारा, जनजन्मादिः सर्व जन्मांचा आरंभकर्ता, भीमः भयप्रद शक्तिमान, भीम पराक्रमः प्रचंड पराक्रमी. 3. भावार्थ: या नामांमधून भगवान विष्णूंचे अनादि स्वरूप, भूमी व लोकांचा आधार, लक्ष्मीपती, शूरवीर, अलंकारांनी सुशोभित स्वरूप आणि सृष्टीचा कारणभूत असा गौरव व्यक्त होतो. ते प्रचंड पराक्रमी आहेत आणि संपूर्ण विश्वाचे पालनपोषण करतात. भक्तांनो, विष्णू सहस्रनामाच्या या श्लोकात आपण पाहतो की BhagwanVishnu अनादी आहेत, ज्यांचा ना आरंभ आहे ना अंत.
तेच पृथ्वीचे आणि सर्व लोकांचे अधिष्ठान आहेत. लक्ष्मीपती म्हणून ते भक्तांना धन, समृद्धी आणि वैभव देतात. भगवान विष्णूंचे स्वरूप सुंदर अलंकारांनी अलंकृत आहे, पण त्यांचा खरा अलंकार म्हणजे भक्तांवरील प्रेम. ते सृष्टीचे आरंभकर्ता आहेत, सर्व जन्मांचे कारण आहेत. आणि जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा भगवान आपला भीम पराक्रम दाखवून दुष्टांचा नाश करतात. म्हणूनच हा श्लोक आपल्याला आठवण करून देतो की vishnu आपल्यासाठी अनादी आधार आहेत आणि संकटांमध्ये रक्षण करणारे आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. vishnu sahasranam श्लोक 102. आधारनिलयोधाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः. 102. 2 शब्दशः अर्थ आधारनिलयः सर्वांचा आधारस्थान, अधाता सर्वांचा अधिपती, पुष्पहासः फुलासारखा सुंदर हास्य धारण करणारा, प्रजागरः नेहमी जागृत, कधीही झोपणारा, ऊर्ध्वगः वर नेणारा, उन्नती देणारा, सत्पथाचारः धर्ममार्गाने वागणारा, प्राणदः जीवन देणारा, प्रणवः ओंकारस्वरूप, पणः फळ देणारा, वचनपूर्ती करणारा. 3. भावार्थ. या श्लोकात भगवान विष्णूंचे स्वरूप सर्वांचा आधार म्हणून वर्णन केले आहे. ते अधिपती असून नेहमी जागृत राहतात. फुलासारखा मधुर हास्य धारण करणारे भगवान भक्तांना सत्पथाकडे नेतात. ते प्राणदाता आहेत, ओंकारस्वरूप आहेत आणि वचनपूर्ती करणारे आहेत. भक्तांनो, या श्लोकात आपण पाहतो की BhagwanVishnu हेच आपल्या जीवनाचे खरे आधार आहेत. जेव्हा आपण संकटात पडतो तेव्हा तेच आपल्याला धीर देतात. त्यांचा पुष्पहास म्हणजे फुलांसारखा मोहक हास्य भक्तांच्या दुःखाचा नाश करतो. ते सदैव जागृत आहेत, म्हणजेच आपण कुठेही असलो तरी भगवानाचे रक्षण आपल्यावर आहे. तेच प्राणदाते आहेत, म्हणजे जीवनाचा श्वास त्यांच्या कृपेनेच चालतो. प्रणवस्वरूप vishnu हेच ओंकार आहेत, जे संपूर्ण विश्वात निनादत आहेत. हा श्लोक आपल्याला शिकवतो की जीवनातील प्रत्येक पावलावर भगवान विष्णूंच्या आधाराने चालले तर आपले जीवन वरच्या दिशेने उन्नत होते. म्हणूनच भक्तांनो, या श्लोकाचा जप केल्याने आपले जीवन उन्नत होते आणि भगवंताच्या कृपेने मनःशांती लाभते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून नवीन भक्तिमय व्हिडिओ लगेच मिळतील.
vishnu sahasranam श्लोक 103 प्रमाण प्राणनिलयः प्राणभृत प्राणजीवना तत्व तत्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः 103.2। शब्दशः अर्थ प्रमाणम सत्याचे माप, अंतिम प्रमाण प्राणनिलयः प्राणांचा आधारस्थान प्राणभृत प्राणांचे पालन करणारा प्राणजीवनः प्राणस्वरूप जीवनदाता तत्वम परमसत्य तत्वविद तत्वज्ञान करणारा एकात्मा सर्वांचा एक आत्मा जन्ममृत्युजरातिगः जन्म मृत्यू आणि वार्धक्य यांना अतिक्रांत करणारा 3। भावार्थ BhagwanVishnu हेच सत्याचे अंतिम प्रमाण आहेत. ते प्राणांचे आधार आणि जीवनदाता आहेत. तेच परमसत्य आहेत, तत्वज्ञ आहेत आणि संपूर्ण विश्वाचे एक आत्मस्वरूप आहेत. ते जन्म, मृत्यू आणि वार्धक्य यांच्या पलीकडे गेलेले आहेत. भक्तांनो, या श्लोकात भगवान विष्णूंचे अत्यंत गूढ स्वरूप उलगडते. आपण शोधत असलेले सत्य म्हणजे तेच प्रमाण. आपल्या जीवनातील प्रत्येक श्वास भगवान विष्णूंच्या कृपेने चालतो. ते प्राणांचे आधार आहेत, प्राणांचे पोषण करणारे आहेत आणि प्राणस्वरूप आहेत. म्हणूनच आपण त्यांना प्राणदाता म्हणतो. तेच परमतत्व आहेत. ते तत्वज्ञान करणारे तत्वविद आहेत. जरी आपण स्वतःला वेगळे समजत असलो तरी प्रत्यक्षात सर्व जीवांचा आत्मा एकच आहे आणि तो म्हणजे BhagwanVishnu. हा श्लोक सांगतो की vishnu जन्म, मृत्यू आणि वार्धक्य यांच्याही पलीकडे आहेत. म्हणूनच भक्त जर विष्णूंच्या शरण आला तर तो जीवनाच्या चक्रातून मुक्त होऊन अमरत्वाकडे जातो. या श्लोकाचा जप केल्याने आपण भगवंताशी एकरूप होतो आणि जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून नवीन भक्तिमय व्हिडिओ लगेच मिळतील. कमेंटमध्ये लिहा श्री vishnu सहस्रनाम की जय. vishnu सहस्रनाम श्लोक 104 भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः 104.2। शब्दशः अर्थ भुव भुवः स्वः तीन लोकांचे अधिपती तरुः आधार देणारा वृक्ष तारः तारक उद्धार करणारा सविता सर्जनकर्ता सूर्यस्वरूप प्रपितामह पितामहांचाही पितामह यज्ञ यज्ञस्वरूप यज्ञपतिः यज्ञाचा स्वामी यज्वा यज्ञ करणारा यज्ञांगः यज्ञाचे अंग.
यज्ञवाहनः यज्ञ धारण करणारा, त्याचा आधार. 3. भावार्थ BhagwanVishnu हे तिन्ही लोकांचे अधिपती आहेत. तेच जीवनाचा आधार देणारे वृक्ष आणि उद्धार करणारे तारक आहेत. तेच सृष्टीकर्ते आहेत आणि पितामहांचाही पितामह आहेत. भगवानच यज्ञ आहेत, यज्ञाचे स्वामी, करणारे आणि यज्ञाचा आधार आहेत. भक्तांनो, या श्लोकात भगवान विष्णूंच्या विश्वरूपाचे दर्शन घडते. तेच भुवः, भुवः आणि स्वः म्हणजेच तीन लोकांचे अधिपती आहेत. त्यांचे स्वरूप एका विशाल वृक्षासारखे आहे, जो सर्वांना आधार देतो. तेच तारक आहेत, जे भक्तांचा उद्धार करून त्यांना मोक्षमार्गावर नेतात. तेच सविता म्हणजेच सर्जनकर्ता आहेत. सृष्टीचा प्रत्येक अंश त्यांच्यापासून उत्पन्न होतो. म्हणूनच त्यांना प्रपितामह म्हणतात, पितामहांचाही पितामह. या श्लोकात भगवान यज्ञस्वरूप म्हणून वर्णन झाले आहे. यज्ञ करणे, त्याचे स्वामी होणे, यज्ञाचे अंग असणे आणि यज्ञाचा आधार असणे हे सर्व विष्णूच आहेत. म्हणजेच भक्तांनो, यज्ञ म्हणजे फक्त विधी नव्हे, तर विष्णूचे स्मरण आणि शरणागती हेच खरे यज्ञ आहेत. या श्लोकाचा जप केल्याने जीवन यज्ञस्वरूप होते आणि विष्णूंच्या कृपेने उद्धार नक्कीच होतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून नवीन भक्तिमय व्हिडिओ लगेच मिळतील. कमेंटमध्ये लिहा श्री विष्णू सहस्रनाम की जय. विष्णू सहस्रनामाच्या श्लोक 101 ते 104 मध्ये आपण भगवान विष्णूंच्या अनंत दिव्य स्वरूपाचे दर्शन घेतले. ते अनादी आहेत, प्राणांचे दाते आहेत, सत्याचे मूळ आहेत, यज्ञस्वरूप आहेत आणि पापनाशक आहेत. तेच शंखचक्रगदाधारी नारायण आहेत, भक्तांचे रक्षण करणारे आणि अखेरीस वासुदेवोभिरक्षतु असे आशीर्वाद देणारे परमेश्वर आहेत. या श्लोकांमधून भक्ताला दोन मोठे संदेश मिळतात. एक, BhagwanVishnu हे जीवनाचे खरे आधार आहेत. दोन, त्यांच्या NamSmaran आने आणि भक्तीने जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि संकटात रक्षण मिळते. म्हणूनच हे श्लोक फक्त पठण करण्यासाठी नाही, तर जीवनात अंगीकारण्यासाठी आहेत.
कन्क्लूजन भक्तांनो, विष्णू सहस्रनामाचा हा प्रवास इथे संपतो, पण भगवानाचे NamSmaran कधीच संपत नाही. श्रीमन नारायणो विष्णुर्वासुदेवोभिरक्षतु ही प्रार्थना प्रत्येक भक्ताच्या ओठांवर असेल तर जीवनात कोणतेही संकट थांबू शकत नाही. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हे श्लोक जपा आणि भगवंताचे अखंड संरक्षण अनुभव करा. म्हणूनच चला भक्तीमध्ये डुंबूया आणि विष्णू सहस्रनामाचे अमृत आपल्या जीवनात उतरवूया. जय श्री vishnu, जय श्रीमन नारायण. वास्तू टिप: प्रवेशद्वारावर तोरण, स्वस्तिक किंवा हे शुभ चिन्ह असावे.